नमस्कार मंडळी, मी Neelima Patwardhan आणि एक छानशी पोस्ट आलेली आहे माझ्याकडे आणि ती तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करते. लिहिलेली आहे हेमा आखले यांनी आणि शीर्षक आहे मी माहेरवाशीण होते. मी माहेरवाशीण होते. लग्नानंतर मी आज पहिल्यांदाच माहेरी आले होते. आई दारात वाटच पाहत होती. पोळीचा तुकडा माझ्यावरून ओवाळून टाकून मगच तिनं मला आत येऊ दिलं. मी आजीला नमस्कार करून बसतेच आहे तोवर आई पाणी घेऊन आली आणि मी अगं मी घेतलं असतं ना असं मी तिला म्हणाले. तशी ती म्हणाली, अगं आता तू माहेरवाशीण आहेस. मला हसू आलं, त्या दोघींना पण हसू आलं. हसता हसता आमच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. मला खात्री आहे माझ्याप्रमाणे त्या दोघीही भूतकाळात हरवल्या होत्या. मी लहान होते ना तेव्हाची गोष्ट. आमच्या घरी दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत आत्या राहायला यायची. मला ते खूप आवडायचं, कारण आत्या माझे खूप लाड करायची. खूप मज्जा असायची त्या दिवसात. ती येण्याआधी तिचं पत्र यायचं. आजी ते चार चार वेळा वाचायची, मलाही वाचायला लावायची. मग आईची गडबड सुरू व्हायची. लाडू, चिवडा, चकल्या, चटण्या असं काय काय ती करायची. आजीच्या सूचना पण सुरूच असायच्या. आत्याला आणायला बाबा स्टेशनवर जायचे. आई पोळीचा तुकडा ओवाळून मग आत्याला घरात आणायची. आई आत्याला काहीसुद्धा काम करू देत नसे, पाणीसुद्धा हातात आणून दे. आणि जर तिने म्हटलं अगं मी करते ना थोडंसं काहीतरी, तर ती म्हणायची की अगं तू माहेरवाशीण आहेस, आता 4 दिवस जरा आराम करा आणि मग घरी गेल्यावर आहेच काम. जेवायला पण रोज छान छान असायचं. आत्याच्या अगदी सगळ्या आवडीच्या गोष्टी असायच्या. आत्या जायच्या आदल्या दिवशी बाबा आईला पैसे द्यायचे. मग आजी म्हणायची, साडी घेऊन येताना बांगड्या भरून या गं तिघीही. त्या दोघी छान छान काचेच्या बांगड्या भरायच्या. मला मात्र एक एकच बांगडी मिळायची. यावर्षी मी मोठ्यानं भोकाड पसरलं हिरव्या बांगड्यांसाठी. आत्यानं सांगितलं तेव्हा आईनं तिने सांगितलं म्हणून घेतल्या मला त्या बांगड्या छान छान. त्या बांगड्यांचा आवाज मला खूप आवडायचा. घरी आल्यावर मी आत्यासारखाच अगदी खाली वाकून आजीला नमस्कार केला. अगो बाई माझी सोनुली ती, असं म्हणत आजीनं माझा पापा घेतला. मग आत्या जाताना आईनं तिला वाल, पापड्या, कुरडया, लोणचे, भाजणी असं खूप काय काय बांधून दिलं.
आत्या गेल्यानंतर 2-3 दिवस झाले असतील. मी खेळून आले. आजीजवळ बसले आणि आईला म्हटलं, मला पाणी दे ना गं. आई म्हणाली, उठ आणि घे, उठता येत नाही तुला? मी म्हटलं, आत्याला कशी देतेस? तर म्हणाली, आत्या माहेरवाशीण आहे. मग मी पण आहे, दे मला पाणी. फार चुरूचुरू बोलतेस की गं, उठ आणि घे स्वतःच, आई म्हणाली. नाहीच दिलं तिने मला पाणी. एकदा म्हटलं खीर कर, तर म्हणाली गुरुवारी करीन, बाबांचा उपास असतो ना. म्हणजे ही बाबांसाठी खीर करणार, माझ्यासाठी नाही. खिचडी कर म्हटलं तर फारच साधी केली. मग मी पण ठरवलं की आपण माहेरवाशीण झाल्याखेरीज आपल्याला काही मिळणार नाही. ठरलं माझं. मग मी पण पत्र लिहिलं आत्यासारखं. फक्त आईवर रागावले होते ना, म्हणून आजीला लिहिलं, तीर्थरूप आजीस. म्हणजे काय कोण जाणे, पण आत्या लिहायची म्हणून मी पण लिहिलं, मी येत आहे, बाबांना घ्यायला स्टेशनवरती पाठव. आत्या आपल्या पत्रात काय काय लिहायची. कपिलेला गोरा झाला, नारायणाच्या मुलीचं यंदा लग्न आहे, शेतात मूग पेरायला घेतलाय, असं बरंच काही. आमच्याकडे गाय नव्हती. मग मी काय लिहू? मग मी लिहिलं, रीटाच्या मांजरीला 3 पिल्लं झाली, बबलूचा टॉमी हरवला आहे, आम्ही खूप शोधलं पण बहुतेक त्याला कोणीतरी पळवून नेलं असावं. शेवटी आत्या लिहायची तसं इकडे सर्व ठीक आहे लिहिलं आणि खालती आत्यासारखंच मो न ल आ असंही लिहिलं. म्हणजे काय कोण जाणे. आत्याला तर जागाच पुरायची नाही लिहिण्यासाठी, एवढं सगळं ती लिहायची. पण मी आणखीन काय लिहिणार, म्हणून मग मी शेवटी लिहिलं, आजीची लाडकी मनु, आई आणि नाना. मग आता मी ठरवलं की आता आई नसताना हे आपण पत्र गुपचूप टेबलावरती ठेवायचं. तसं ठेवलं. 2-3 फ्रॉक, टॉवेल असं एका पिशवीत भरलं. माझ्या ठकीला पण पिशवीत कोंबलं. आत्या खाऊ आणायची म्हणून मी पण 2-4 लिमलेटच्या गोळ्या पिशवीत ठेवल्या. आईचा रुमाल घेतला आणि मी निघाले. आमच्या शाळेच्या थोडे पुढे बस थांबायच्या, त्याच्या पुढे स्टेशन होतं. मी बाबांबरोबर आत्याला आणायला स्टेशनवर जात असे. मग मी चालत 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 स्टेशनवर गेले.
तिथे एक बाक होता, त्यावर बसले. खूप वेळ झाला. मग थोडा वेळ ठकीशी खेळले. तरी बाबा आले नाहीत. मला खूप कंटाळा आला. खूप भूक तहान पण लागली. मी इकडे तिकडे बघत होते, बाबा दिसतायत का ते. इतक्यात दोन कुत्री दिसली. ती एकमेकांशी भांडत होती. ती माझ्याकडेच येत होती. मी घाबरले. आता मी अगदी खूपच घाबरले होते ना, तर ती माझ्याकडे बघूनच भुंकायला लागली. मी बाकावरून उठून पळायला लागले. वाटेत एक दगड पडला होता, त्यावर पाय आपटला, ठेच लागली. मी पडले, रक्त यायला लागलं. आता मला आणखीनच रडायला येऊ लागलं. कुत्री माझ्या आता अगदी जवळ आली होती. मी जोरात भोकाड पसरलं. तेव्हा आजूबाजूच्या लोकांचं माझ्याकडे लक्ष गेलं. त्यांनी कुत्र्यांना हाकललं. पण एक काकू माझ्याजवळ आल्या. त्यांनी मला बस्त केलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला. आपल्या पदरानं माझे डोळे पुसले. माझ्या हातापायाला लागलं होतं. काकूंनी थोड्याशा पाण्याने जखम पुसली. मला खूप चुरचुरत होतं. मग रुमालाने हाताची जखम बांधली. एक कपडा होता त्यांच्याजवळ, त्यांनी गुडघ्यावरची जखम बांधली. मी रडतच होते. आजूबाजूला लोकं जमा झाली होती. बरोबर कोण आहे असं विचारू लागले होते सगळे. मी मानेनच नाही असं सांगितलं. बाबा येणार होते मला घ्यायला असं म्हणाले. तिथे जमलेल्या एका काकांनी मला ओळखलं. तू मास्तरांची मुलगी ना असं विचारलं. चल मी सोडतो तुला घरी. मला आता दुखतही होतं आणि झोप पण येत होती. त्यांनी मला सायकलवर बसवलं. मी पेंगू लागले. घरी कधी पोचलो ते कळलंच नाही. आईनं मला त्यांच्या सायकलवरून कडेवर घेतल्याचं मला जाणवलं. नंतर जाग आली तेव्हा बाबा माझ्या कपाळावर पट्ट्या ठेवत होते. आजीनं माझा हात हातात घेतला होता. आई जवळच रडत उभी होती. मनू, बरं वाटतंय ना आता? बाबांनी विचारलं. आईनं दूध बिस्किटं आणली, मला खायला दिली. मग 4 दिवस माझी मज्जा होती. आई छान छान खायला करून देत होती, माझ्याजवळ बसत होती. 4 दिवसांनी मला जरा बरं वाटल्यावर आजीनं मला जवळ घेऊन विचारलं, मनू कुठे गं गेली होतीस? तेव्हा मी म्हणाले, अगं असं काय करतेस, मी पत्र पाठवलं होतं ना. आईनं विचारलं, कुठे आहे पत्र? टेबलवर तरी आहे, मी म्हणाले. आई घाईघाईने टेबलजवळ गेली. मी विचारतच होते की बाबांना का नाही पाठवलं मला आणायला म्हणून. मी किती वेळ त्यांची वाट पाहत होते. आई म्हणाली, अगं पण पत्र तर आम्हाला आत्ताच मिळालं ना. आम्ही तुझ्या सगळ्या मैत्रिणींकडे चौकशी केली, पण तुझा कुठेच पत्ता नव्हता. मला तर रडायलाच येत होतं. तेवढ्यात तुला घेऊन ते काका आले.
मी माहेरवाशीण झाले होते ना, म्हणून मग आत्यासारखी स्टेशनवर गेले. अगं पण का? तुझ्याचमुळे. तू मला पाणी पण नाही दिलं. बोलू नकोस माझ्याशी, जा. मग आजीशी बोलू लागली की हिला मी खीर कर म्हटलं तर किती पातळ केली, ती पण बाबांसाठी. आत्याला कशी छान घट्ट बदाम काजू बेदाणे घातलेली खीर करते. खिचडी पण कशी केली होती बघ ना. आत्यासाठी करते तेव्हा कशी बरोबर कढी असते, कढईत पापड भाजते, बरोबर लोणचं पण देते, कोशिंबीर करते, शिरा असतो बरोबर. म्हणते माहेरवाशिणीला नुसती खिचडी कशी देणार? मी आईची नक्कल करत बोलले, आणि माझ्यासाठी नुसतीच खिचडी, पापड पण नुसताच चुलीवर भाजलेला, कढईत भाजलेला नाही देत मला. आजी म्हणाली, अगं कढईत पापड तळतात, भाजत नाहीत. तेच ते, मला तसाच आवडतो, पण ही आई बघ. आई म्हणाली, तेच ते नाही, समजून घे नीट. आई, तू शाळेतल्या बाईंसारखं समजून घे म्हणतेस. मी रागातच होते. मला पण आत्यासारखं सगळं छान छान हवं होतं, म्हणून मी ठरवलं आपण पण माहेरवाशीण व्हायचं. आईनं मला जवळ घेतलं. ती म्हणाली, अगं तू सापडली नसतीस तर मी काय केलं असतं मनू? असं म्हणून रडायला लागली. ती रडायला लागली म्हणून मला पण रडायला आलं. आजीनं आम्हा दोघांना जवळ घेतलं. म्हणाली, अगं पण आता मनू सापडली आहे ना, मग आता रडू नका. पण तेव्हापासून आई माझ्यासाठी पण छान खीर करते, पापड भाजत नाही, तळते, खूप लाड करते माझे. आज हे सगळं आठवलं कारण मी आज खरी खोरी माहेरवाशीण झाले होते. 4 दिवस आईने खूप लाड केले, मला काही म्हणता काही करू दिलं नाही. 4च तर दिवस झाले होते मी हे घर सोडून. तेवढ्यात बाबा 2 पिशव्या भरून सामान घेऊन आले. बऱ्याचशा माझ्या आवडीच्याच गोष्टी होत्या, त्यात माझे डोळे भरून आले. त्या दोघांचं किती प्रेम होतं माझ्यावर, मला जणू ते नव्यानं समजत होतं. त्या क्षणी मला माहेरवाशीण या शब्दाचा अर्थ नव्याने कळला आणि आत्याचं केलेलं कौतुकसुद्धा समजलं नव्याने. छान आहे ना मंडळी, किती सुंदर आठवण आहे, किती छोटीशी ती मनू आणि तिची ती गोड आठवण. ही जी गोष्ट किंवा आठवण किंवा लेख आहे तो लिहिलेला आहे हेमा आखले यांनी. धन्यवाद ताई, खूप छान आहे आणि म्हणून सगळ्यांच्यापर्यंत आणखीन पोचावा म्हणून हा प्रयोग मी केलेला आहे. धन्यवाद.